कॉल आला मला आणि तो मला असं म्हणाला की अगं आम्ही ना सोनीवर एक मालिका करतोय, त्याच्यात विलन पाहिजे, पण तुझ्यासारखीच पाहिजे ती दिसणारी.
पाहिजे, हां.
म्हटलं हो, तू म्हणतोयस खरी गोष्ट आहे, मला अभिनयाचं काय, तुम्ही लीड विलन सांगताय, सो माझ्याने होणार नाही म्हटलं.
तेच खरी गोष्ट आहे. मी काय
आणि ती जबाबदारी यार, केलंच नाहीये काम.
बरोबर, हां. कधी केलंच नाहीये तर हां.
त्याच्या आधी ना मी मालिका केली आहे, मी श्री गुरुदेव दत्त केली आहे, पण ते कॅरेक्टर महिन्यातून 2 दिवस लागायचे रे.
ओके. ओके, हां.
म्हणजे दत्त जेव्हा हाक मारायचे तेव्हा त्या फक्त देव्या प्रकट व्हायच्या, इतकंच होतं.
व्हायचा. हां.
त्याच्यामुळे त्याचा आणि अभिनयाचा काही संबंध नव्हता फार.
काही संबंधच नव्हता. नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे आणि तुम्हा सगळ्यांना navratri च्या खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर एखाद्या अभिनेत्रीचा प्रवास हा कसा असतो हे खूप जणांना जाणून घेण्याची उत्सुकता असते आणि खरं तर ticha pravas ही आपण सिरीज आता navratri च्या निमित्ताने सुरू करतोय आणि ती अभिनेत्री म्हटलं की ती किलर गर्ल पण येते, तिचं दिसणं म्हणजे खरंच किलर गर्ल प्रमाणे आहे आणि तुम्हा आम्हा सगळ्यांच्या आवडती अभिनेत्री जान्हवी आज आपल्यासोबत आहे. खूप स्वागत आणि कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी पण मस्त आणि तुला navratri च्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तुलाही आणि आपल्या सगळ्या प्रेक्षकांनाही navratri च्या खूप साऱ्या शुभेच्छा.
जसं आपल्या सिरीजचं नाव आहे ticha pravas, खरं तर प्रत्येक प्रेक्षकाला किंवा इन जनरल सगळ्यांना उत्सुकता असते की कलाकाराचं आयुष्य, त्याचा प्रवास हा कसा असतो. जान्हवीचा आतापर्यंतचा प्रवास हा कुठून आणि कसा सुरू झाला?
बापरे, प्रवास म्हटलं की म्हणजे टेन्शनच येतं, म्हणजे दडपण येतं ग.
<laughs>
म्हणजे काही गोष्टी असतात ज्या घडल्याच नसत्या तर कदाचित हे झालंच नसतं, असं पण आहे.
मस्त
सो तेव्हा आठवताना ते आठवताना असं वाटतं की अरे नशीब यार हे झालं, नशीब यार ते झालं, म्हणून तर आज इथपर्यंत आलो.
झालं.
पण प्रवास म्हणशील तर मी कॉलेजमध्ये असताना मी डान्स करायचे, स्टेज शोज वगैरे, डान्सर होते मी बेसिकली.
ओके. ओके.
सो अभिनयाचा फार काही गंध नव्हता तेव्हा. आणि मग त्याच्यानंतर ईशान झाल्यानंतर मी एका अल्बम सॉन्ग मध्ये काम केलं आणि ते हिट झालं.
ओके.
मग त्याच्यानंतर अजून 2-3 केले आणि तेही हिट झाले.
पण ते पहिलं कोणतं होतं अल्बम?
पहिलं होतं नारळी पुनव म्हणून एक अल्बम आहे, हा, तर ते हिट झालं.
ओके. ओके. ओके, हा.
आणि तेव्हा ना नुकताच ट्रेंड आलेलं ग अल्बम्सचं, नुकताच ट्रेंड आलेलं.
अल्बम्स. ओके, ओके.
सो आणि मी त्या सीडीज मध्ये पण काम केलेलं आहे, माहिती ते पहिले हा सीडीज यायच्या आणि एका दिवसात 4-4 गाणी उडवायचे रे, बापरे हॉरिबल होतं ते.
हा, माहितीये, पहिल्या सीडीज यायच्या. हा, सीडीज यायच्या. <laughs> म्हणजे एकाच दिवशी शूट आणि सगळं एका कॅसेटमध्ये.
<laughs> कारण की एका कॅसेटमध्ये 4-5 गाणी त्यांची असायची ना.
ओके, ओके. गाणी, हा, हा.
आणि हे नंतर ट्रेंड आलं की आपण युट्यूबला अल्बम सॉन्ग एकच गाणं, हा.
ओके, सगळीकडे अपलोड करू शकतो. हा,
सो तेव्हा एका दिवशी 4-4, 5-5 गाणी असेच उडवायचो. सो तेही केलेलं आहे मी.
केलेलं आहे.
आणि अगं आणि ना आता ते लोक ना ते पोस्ट करतात आणि त्या, अरे यार शी, मला इतकं <laughs> ऍक्च्युली लुक हो अगदीच म्हणजे हॉरिबल आहे ते सगळं.
काय किती जुनं. म्हणजे आपण कसं तेव्हा दिसायचो, तेव्हाचा मेकअप, ते लुक. हा.
सो पण ते मजा येते, गंमत आहे. पण ट्रोलर्स, गॉड, आता काय आपण बोलणार, पण ते त्यांना कळत नाही की हे फार वर्षांपूर्वीच आहे, जेव्हा तो काळ होता आणि त्यावेळी ते छान ट्रेंडिंगला होतं.
वर्षापूर्वी.
सो मग अल्बम सॉन्ग 2-3 पुढे केले, मग तेही हिट झाले. सो मग त्याच्यानंतर तेव्हा हार्डली ईशान मला असं वाटतंय 8-10 महिन्याचा असेल जेव्हा मी हे केलं.
ओके. तेव्हा केलं.
सो मग त्याच्यानंतर मग काही नाही, मग ब्रेक होता ग खूप मोठा. मग कोरोना सुरू झाला, तो काळ होता. मग त्याच्यानंतर एकदा असंच एक फोन आला माझ्या एका मित्राचा, प्रणव नाव आहे त्याचं. सो त्याचा कॉल आला मला आणि तो मला असं म्हणाला की अगं आम्ही ना सोनीवर एक मालिका करतोय, त्याच्यात विलन पाहिजे, पण तुझ्यासारखीच पाहिजे ती दिसणारी.
पाहिजे. हा.
म्हटलं हो तू म्हणतोयस खरी गोष्ट आहे, मला अभिनयाचं काय, तुम्ही लीड विलन सांगताय, सो माझ्याने होणार नाही म्हटलं.
तर खरी गोष्ट आहे. मी काय बरोबर.
आणि ती जबाबदारी यार, केलंच नाहीये काम आणि ती जबाबदारी आहे यार.
हा. कधी केलंच नाहीये तर हा.
त्याच्या आधी ना मी मालिका केली आहे, मी श्री गुरुदेव दत्त केली आहे, त्याच्यात मी लक्ष्मी देवीचं कॅरेक्टर केलंय, पण ते कॅरेक्टर महिन्यातून 2 दिवस लागायचे रे.
ओके. ओके. हा.
म्हणजे दत्त जेव्हा हाक मारायचे तेव्हा त्या फक्त देव्या प्रकट व्हायच्या, इतकंच होतं.
व्हायचा. तर हा.
त्याच्यामुळे त्याचा आणि अभिनयाचा काही संबंध नव्हता फार काही.
काही संबंधच नव्हता. हा.
आणि मग त्याच्यानंतर एवढी मोठी जबाबदारी, एखाद्या मालिकेची विलन होणं ही खूप मोठी जबाबदारी आहे यार.
येस, खूप मोठी जबाबदारी. येस.
सो त्याच्यामुळे मी म्हटलं मला जमणार नाही. पण त्यांचे जे डायरेक्टर होते अनिकेत सर, सो ते म्हणाले नाही नाही तू करशील, तू करशील. तर मी तो ना अख्खा दिवस ऑडिशनच देत होते. एक लाईन नाही ना, ही लाईन ना अशी घे आणि ऑडिशन पाठव, नाही ती लाईन तशी घे, मग ऑडिशन.
हा.
अख्खा दिवस मी ऑडिशनच, एक घरूनच ऑडिशन शूट करून, कारण की तेव्हा कोरोना होता, सो काहीच जायचं नव्हतं.
अख्खा दिवस त्या एका रोलसाठी. हा. ओके. ओके. तर हा, कुठे जायचं हे नाही.
सो मग एकदा काय ती फायनल ऑडिशन त्यांना आवडली आणि मग त्यांनी मला बोलवून घेतलं सातारा, कारण की त्याचं शूटिंग साताराला होतं.
आवडली.
तर ती घरच्यांनी, नवरा म्हणाला ठीक आहे आता तुला मिळालंच आहे तर जा, पण गॅरंटी नव्हती हा की होईल म्हणून.
तर हा, की होईल म्हणून सिलेक्ट. ओके.
माहित नाही आता तिथे गेल्यानंतर कदाचित म्हणतील पण की नाही नाही हिला काही जमत नाहीये, so tata bye bye.
हा.
So पण नाही, ते जमलं जमलं नाहीच. खूप ओरडा वगैरे खूप खाल्लेला आहे मी, खूप ओरडा खाल्लेला आहे. पण म्हणतो ना की ते आत्ता आठवल्यावर ते छान वाटतं की तेव्हा जर ओरडा मिळाला नसता, काही गोष्टी सुधारल्या नसता, असं मला फार वाटतं.
आठवल्यावरती तर आज
कारण तेव्हा माझा आवाज ना फार नाकातून यायचा असं तेव्हा वाटायचं.
ओके.
पण मग त्याच्यावर मग मी वर्कआउट केलं. सो अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
गोष्टी आहे.
सो म्हणून म्हटलं ना, काही गोष्टी घडल्या नसत्या तर काही गोष्टी झाल्या नसत्या.
झाल्या नसत्या.
कदाचित माझ्या मित्राने तो फोन केला नसता तर आज जान्हवी नसती.
केलाच नसता तर आज जान्हवी नसती.
सो कोण ना कोणतरी निमित्त ठरतं ग, असं असतं.
बरोबर.
तर तो तिथून प्रवास सुरू झाला. मग एकानंतर एक, एकानंतर एक मालिका मिळत गेल्या आणि मग नंतर आला खूप महत्वाचा शो <laughs> माझ्या आयुष्यातला,
<laughs> Killer girl Janhvi.
Yes, म्हणजे सगळेच टॅग मला मिळाले. बापरे! काही-काहींना मी खूप आवडले, काही-काहींना मी अजिबात नाही आवडले.
Yes.
दोन्ही पद्धतीचे प्रेक्षक मला मिळाले आणि अजूनही अजूनही प्रेम करणारे, प्रचंड प्रेम करणारी पण माणसं आहेत आणि खूप हेट करणारी पण माणसं आहेत.
प्रेक्षक मिळाले. पण माणसं आहे.
सो ठीक आहे, दोघांचंही welcome आहे. <chuckles>
आणि खरं तर अभिनेत्री म्हटलं ना की तिच्या आयुष्यामध्ये आपण म्हणतो ना की लग्न ही फेज थोडी उशिरा येते, पण तुझ्या आयुष्यात लग्न झालं, बाळ झालं, ईशान झालं, हे सगळं कसं होत गेलं?
हो, हो.
कारण का अभिनेत्री जिला व्हायचं असतं ती सगळ्या गोष्टीचा खूप विचार करते की आता आपल्याला अभिनेत्री व्हायचं तर आपण थोडं लग्न उशिरा करूया किंवा आपल्याला बाळ थोडं आपण नंतर विचार करूया.
हो. हं, हं, हं.
पण हे कसं सुरू झालं? कारण का तुझं सगळं करिअर हे लग्न बाळ झाल्यानंतर आणि आता ईशानी इतका मोठा झालाय, सो ते कसं सगळं तू हे केलंस?
नंतर आहे. हो, हो. ॲक्चुअली लग्न ही कॉन्सेप्ट माझ्या आयुष्यात तेव्हा आली, जेव्हा माझं काही ठरलंच नव्हतं, की मी अभिनेत्री होईन किंवा असं काहीतरी घडेल आयुष्यात.
ओके, अभिनेत्री
हे काहीच नव्हतं ना.
नो, ओके
म्हणून तर मग ठीक आहे, लग्न ठरलं. आई मम्मी-पप्पा म्हणाले, की "ठीक आहे, लग्न कर, तुझं प्रेम आहे तर." लग्न केलं आणि मग तसं ईशान झाला.
केलं.
ते पण ईशान 2.5-3 वर्षानंतर झाला आणि कुठेही माझ्या मनी ध्यानी नव्हतं, की मी अभिनेत्री होईन.
ज्यांना होतं की अभिनेत्री होईल.
फार-फार तर मी एखाद्या अल्बम सॉन्ग्स करेन किंवा डान्सर होते, तर मी डान्सचं काहीतरी करेन.
हा, जर आपण अल्बम सॉन्ग करतो तर मोस्टली तिथेच हा डान्स
हो, मोस्टली मी डान्सर आहे, सो ते मोस्टली तेच होऊ शकतं. काही अभिनयाशी काही माझा संबंधच नाहीये.
हा
सो फार-फार तर ते होईल असं मला थोडंफार होती 19-20, पण तेव्हा मी खूप जाडजूड पण झालेले आहे, त्यामुळे ती पण शक्यता नाहीच.
ते होईल. <laughs>
आणि एकदा मूल झालं की विषयच संपतो ना.
विशेष.
त्याला सांभाळण्यातच तुमचं आयुष्य जातं. पण thanks to my family members की त्यांनी इतकं सपोर्ट केला आणि मग पुढे या सगळ्या गोष्टी घडल्या.
आणि खरं तर जेव्हा मालिका येते तेव्हा प्रत्येकाला वाटत असतं की एक कॅरेक्टर आपण करतो आणि प्रेक्षकांना ते कॅरेक्टर इतकं आवडतं की प्रेक्षक त्या कॅरेक्टरच्या प्रेमात पडतात.
हं. हां.
पण आता असं होतं की एखादा कॅरेक्टर मिळालं म्हणजे आतापर्यंत तू निगेटिव्ह कॅरेक्टर करत आली, पण कुठेतरी असं वाटतं कलाकार म्हणून की निगेटिव्ह कॅरेक्टर आता बस होतात किंवा मला तीच तीच भूमिका नाही करायची, काहीतरी वेगळं वेगळं चॅलेंजिंग मला असं करायचं.
हं.
असं तुला काय आता वाटतंय की निगेटिव्ह रोलमुळे तर तुला ते प्रेक्षक ओळखतात, त्यांचं प्रेम मिळालंय, पण असं काय आहे आता कोणती अशी भूमिका आहे की ही भूमिका मला करायची?
<chuckles> मला ना फार इच्छा आहे लीड करण्याची. पण आपला मी जसं आधीही सांगितलं असेल, की मराठी इंडस्ट्रीमध्ये फार असं काहीतरी गैरसमज आहे, की ती घाऱ्या डोळ्यांची मुलगी आहे, तर ती विलनच असणार.
मुलगी आहे.
सो ती कुठेतरी एक आहे.
हा
पण मी विलन पण खूप एन्जॉय करते खरं तर.
कर.
पण विलनमध्ये पण वेगवेगळे, जसं मी आता अबोली मालिका केली, त्याच्यात मी इन्स्पेक्टर केलं.
येस, इन्स्पेक्टर. हा
सो ते खूप वेगळं होतं. तर ते करताना मला खूप मजा आली. सो चालेल मला विलनची काही प्रॉब्लेम नाही. पण ती त्याच्यातून पण काहीतरी व्हेरिएशन्स पाहिजेत. जसं की इन्स्पेक्टर आहे किंवा एखादी वकीलच आहे ती.
पाहिजे.
सो मजा येईल करायला. पण ठीक आहे, माझी इच्छा आहे लीड करायची. कारण की लीड केल्यावर जरा रोमॅन्टिक सीन्स येतात, काहीतरी बरंच काहीतरी ती भोळी पण असते, ती साधी पण असते, ती प्रेमळ पण असते, तेवढीच ती रागिष्ट पण असते.
<laughs> बरंच काय होतं.
सो ते खूप व्हेरिएशन्स असतात. विलन्समध्ये पण असतात.
पण आवडेल कोणाला करायला काय.
क्या बात. सो आता आम्ही तुला बघितलं एका खूप चांगल्या नावाजलेल्या रियालिटी शो मध्ये.
हो.
खरं तर त्या शोमुळे तुला एक वेगळी ओळख मिळाली, प्रेक्षकांचं प्रेम मिळालं. पण म्हणतात ना की प्रेमाबरोबर असे प्रत्येक टप्प्याटप्प्याला फॅन्स भेटत असतात.
हो.
अशी एखादी फॅन मुवमेंट की यार मी इतकं काम केलं पण ती कधी झाली नाही, पण ह्या एका शोमुळे ही फॅन मुवमेंट माझ्या लाईफ टाईम लक्षात राहिली.
अगं फॅन मुवमेंट म्हणजे खूप सारे आहेत, खूप. म्हणजे big boss नी मला इतकं भरभरून दिलंय की म्हणजे मी मरताना पण शेवटच्या क्षणी मला big boss चा डोळा किंवा big boss चे ते सगळे इतकं, म्हणजे big boss म्हणजे माझ्यासाठी देवासारखंच आहे खरंच.
आई ग, बापरे. हा देव
म्हणजे इतकं कोणी कसं कोणाचं आयुष्य बदलू शकतं.
कसं आयुष्य बदलू शकतो.
जी कुठेतरी इंडस्ट्रीत कुठल्या तरी कोपऱ्यात होती जी मुलगी, तिला आणि इंडस्ट्रीमधले जे मोठे मोठे ऍक्टर्स आहेत सगळे, तो कोपरा तर तिथे सगळ्यांकडे, भले काही लोकांच्या मनात वाईट ह्याने असेल, काही काहींच्या चांगल्याने असेल, पण आहे सगळ्यांच्या तोंडावर jahnavi killekar नामी काफी असं
actress चांगल्याने असेल. केलं <laughs>
म्हणजे असं आत्ता तरी झालंय. सो big boss हे माझ्यासाठी खूप मोठं प्लॅटफॉर्म आहे.
झालंय.
आणि फॅन मुवमेंट म्हणशील तर big boss झाल्या झाल्या मी बऱ्याच एक दोन इव्हेंट्सला गेले ग.
ओके,
सो त्यावेळी ऑफकोर्स हे माझ्या एकटीचं क्रेडिट नाहीये, अख्ख्या big boss च्या टीमचं आहे, जेवढे कंटेस्टंट होते त्या सगळ्या टीमचं आहे खरं तर.
क्रेडिट नाहीये. येस.
सो तर ना एक म्हातारी बाई ना येऊन रडत होती ग माझ्यासमोर. मला म्हणे आता आम्ही 9 वाजता काय करायचं ते सांग.
बापरे, एवढं म्हणजे एका टाइमला जिथे हेटर्स, ट्रोलर्स आणि एका हा
हो, आता आम्ही सांग. हेटर्स. हो हो हो. सो आणि एकच नाही ग, खूप सारी लोक की ताई आता आम्हाला सांगा की आम्ही 9 वाजता काय करायचंय, big boss नाही आमच्या आयुष्यात, मग आम्ही काय करू.
बापरे, असे काय करू
म्हणजे big boss हा इतकं लोकांनी रिलेट केलं, म्हणजे आम्ही प्रत्येकाच्या घरातली फॅमिली आहोत असं रिलेट केलेलं ग लोकांनी.
केलेलं.
सो मला ते वाटलं की अरे हे काय करून बसलोय आपण सगळे.
हा पण सगळे
सो ती फॅन मुवमेंट आहे. आणि इनफॅक्ट लहान मुलं पण ग, लहान मुलं पण तेवढीच वेडी आहेत big boss साठी.
big boss साठी
हो हो, अजूनही मी आता 1 वर्ष झाला जवळजवळ big boss ला, सो अजूनही लहान मुलांच्या पण लक्षात आहेत ते सगळे कॅरेक्टर्स, कोण काय कसं वागलेलं, कोण काय खेळत होतं, कोण कसं खेळत होतं.
सगळे कर.
सो फॅन मुवमेंट खूप आल्या big boss नंतर.
आणि खरं तर प्रत्येकाला असं वाटत असतं की अभिनेत्री म्हटलं की तिचं आयुष्य खूप ग्लॅमर असतं, सगळं व्यवस्थित, म्हणजे ती गाडीतूनच येणार, तिचे खूप टँट्रम्स असतात.
हो. <laughs>
पण नेमकं जान्हवीचं आयुष्य कसं आहे, जान्हवी कशी आहे?
खरं तर काय असतं ना, <clears throat> म्हणजे मी कुठल्याही अभिनेत्रीला मी जज नाही करणार, पण ते मला असं वाटतं ना ते टँट्रम्स नसावेत. काय असतं ना, ही लाईफ मेंटेन ठेवण्यासाठी काही गोष्टी ना खूप गरजेच्या आहेत.
ठेवून
त्या जर का नाही केल्या ना तर बाकीचे लोक ना आपल्याला त्या दृष्टीने बघतात, वाईट दृष्टीने.
बघतात
आज तुझ्याकडे जर लक्झरी कार नाहीये ना सर, तू तर तुला बोलतात.
बोल
की अरे काय गाडी पण नाही यांच्याकडे आणि ऍक्टर आहेत ना. कारण की लोकांचा एक गैरसमज आहे की लोकांना असं वाटतं की ऍक्टर आहेत ना म्हणजे ते भयंकर श्रीमंत आहेत.
श्रीमंत.
अगं जर तू एखाद्या साध्या कारमधून उतरलीस ना तर त्यांचा दृष्टिकोनच बदलतो आपल्याकडे बघण्याचा.
बदलतोय.
आता लक्झरी कार घेण्याच्या मागचं कारणही माझं तेच आहे. आज big boss म्हणून बाहेर आली मुलगी, लोक बघ माझ्याकडे ऑलरेडी कार होती, असं नाही मला गरज नव्हती, ती पण माझी 3 वर्ष जुनी कार आहे.
येस, होती.
पण लोकांचा दृष्टिकोन अचानक जो काही बदलला, सो त्याच्यामुळे ते ना काही टँट्रम्स नसतात, ती एक लाईफस्टाईल ना मेंटेन ठेवायला लागते, तर लोक एक अभिनेत्री म्हणून एक वेगळेपण त्याच्यातून दिसतो असं मला वाटतं.
बदलला. मेंटेन ठेवावी लागते.
आणि आता मी ते अनुभवते त्याच्यामुळे मी सांगते.
अनुभवते. आणि आता ते फॉलो पण करावं लागतं ना.
आपण पण बघ ना, इन जनरल पण बघ ना, आज तू किंवा शाहरुख खान किंवा सलमान खान तू नॉर्मल कारमधून उतरताना दिसतोस तर तू लगेच जज करशील ना त्यांना की यार काय त्यांच्याकडे गाडी पण नाही राहिली वाटतं, त्यांच्याकडे काहीच नाही.
हा, जज करायचं, बरोबर. <laughs>
सो ते जज होऊ नये म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन करायला लागतात.
म्हणून.
सो लोक त्यातला टँट्रम्स पण म्हणतात, पण काही खरंच टँट्रम्स करणारे आर्टिस्ट आहे जिथे गरज नाहीये.
करायचं.
म्हणजे शूटिंगच्या सेटवर गरज नाहीये तुम्हाला तिथे शहाणपणा करायची, अरे मेरी कॉफी क्यों नाही आई, माझा चहाचा टायमिंग आहे तुम्हाला कळत, हे फालतूचे नखरे.
बरोबर.
मी स्टेटस मेंटेन करण्याबद्दल बोलते, टँट्रम्स तर माझे अजिबात नाहीये. तू तू कुठलाही, मी किती बऱ्याच सेटवर काम केलंय, तुम्ही कधीही कोणालाही जाऊन विचारा, एक झिरो टँट्रम्स, झिरो टँट्रम्स.
<laughs> आहे ना. जे द्याल ते मी एक्सेप्ट करणार
येस, जे द्याल ते मी एक्सेप्ट करणार. अच्छा ही रूम आहे, ओके चालेल मला, असं
असं, पण जास्त इतकं काही नाही.
इतकं नाही.
हा,
big boss च्या आधी होतं की जे द्याल ते, पण आता मी तेच म्हणलं थोडंसं ते मेंटेन करायला लागतं, ऍडजस्ट व्हायला काय होऊ शकतो, पण ते जर नाही ना मेंटेन केलं तर समोरच्याला आपली किंमत नाही राहत.
पण आता थोडं.
सो ती किंमत मेंटेन ठेवण्यासाठी ह्या गोष्टी कराव्या लागतात.
आणि खरं तर आता सोशल मीडिया असं एक प्लॅटफॉर्म झालं ना की जिथे अप टू डेट आपल्याला राहावंच लागतं.
हो हो
पण असं असतं ना की आपण एखादं काहीतरी चांगलं करायला जातो किंवा एखादं चांगलं पोस्ट केलं, एखादा तरी त्यातला एक असा ट्रोलर्स येतो आणि त्यांनी ते इतकं व्हायरल होतं की म्हणजे आपण करायला जातो एक आणि होतं काहीतरी वेगळं.
हा
असं तुझ्याबद्दल कधी झालंय की मी गेलीये करायला चांगलं किंवा मी काहीतरी पोस्ट केलंय चांगलं पण काहीतरी झालंय वेगळं?
हो, हे नेहमीच होतं माझ्याबद्दल.
<laughs>
<laughs> हे कधीतरी झालं नाही, हेच होतं माझ्यासोबत.
हा.
काहीतरी छान इंटेन्शन असतं माझं एखादी पोस्ट करण्याच्या मागे.
ओके.
जसं की एक साधं उदाहरण देते की मी नॉर्मल साडीवर फोटो पोस्ट केले, काय बाई आहे गळ्यात मंगळसूत्र पण नाही घालत, ठीक आहे मंगळसूत्र घालून फोटो पोस्ट केले, नवऱ्यासोबत पण नाही फोटो टाकत, म्हणजे चाहिए क्या तुमको?
हा. हा, झालं. चाहिए क्या?
<laughs> नवऱ्यासोबत फोटो पोस्ट केला तर म्हणजे विचारूच नकोस.
पण तू त्या ट्रोलर्सला उत्तर देतेस समजा त्यांनी काय कॉमेंट?
मी पहिले द्यायची ग, पण ना आता मला असं वाटतं की आपला उत्तर मिळावं म्हणूनच ते मुद्दामून तसा मेसेज करतात असं आहे खरं तर.
हा,
सो मी त्यांना इग्नोरच करते हल्ली, मी नाही रिप्लाय, किती लोकांना उत्तर देत बसशील तू, सो ते नाही शक्य आहे. सो मी नाही उत्तर देत. सो ट्रोलर्सची काही कमी नाही आहे आपल्या आयुष्यात आणि ते ट्रोल करतच राहणार. कदाचित त्यांच्या ट्रोलिंगमुळे पण आपण जास्त फेमस होतो असंही ते जरा टेक it positively असं मी घेते.
असेल.
सो आपण कसेही राहिलो, काहीही पोस्ट केलं तरी नावं ठेवणारच आहेत आणि जे खरंच जेन्युन फॅन आहेत ते छानच बोलतात.
राहिलं. त्यामुळे
मग तू काहीही पोस्ट कर, ते छानच बोलतात.
क्या बात गोष्ट. आणि आता इथपर्यंत स्वतःला बघून स्वतःबद्दल काय वाटतं की आज माझा प्रवास इथपर्यंत आलेला आहे आणि अजून बरंच काही टप्पा गाठायचा आहे, पण जो इथपर्यंत प्रवास झालेला आहे ते तुला स्वतःला स्वतःकडे बघून काय वाटतं?
खूप बाकी आहे, खूप. मी खूप प्राऊड फील करते स्वतःवर आणि खरं तर मी मॅनिफेस्टेशनवर खूप विश्वास ठेवते, खूप विश्वास आहे. मी खूप मॅनिफेस्ट करते गोष्टी आणि त्या बऱ्याच गोष्टी खऱ्या झालेल्या आहेत मॅनिफेस्टेशनच्या. सो मला खूप प्राऊड फील होतं स्वतःवरच की हे ना, हे अशक्य होतं, अशक्य.
अशक्य.
चाळीत राहणारी मुलगी, जिचं लग्न झालंय कमी वयात, जिला मुलगा आहे 10 वर्षाचा, हे अशक्य आहे का, हे इम्पॉसिबल आहे.
अशक्य आहे.
तेवढं मेंटेन ठेवणं आणि त्यात अशा गोष्टींमध्ये असून सुद्धा तू इतक्या मोठ्या लेवलच्या शोमध्ये जाणं, नशिबाचे खेळ आहेत आणि ते मिळालं. So blessed. Thank you so much God, universe.
<laughs> आणि खरं तर जान्हवी म्हटल्यावर काही प्रश्न असणारच आहे. सो एक सेगमेंट आहे, मस्त प्रश्न आहेत, त्याची छानच उत्तरं देशील.
<laughs> हो का? बर.
सो करूया सुरुवात आणि खरी खरी उत्तरं द्यायची ना.
<laughs> Yes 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 yes.
चित्रपट मालिका. चित्रपट का मालिका?
चित्रपट.
आयुष्यातील एखादी अशी आठवण की जी जान्हवी म्हणून आहे की ती मी कधीच नाही विसरू शकत.
जेव्हा मी आई झाले, जेव्हा मी ईशानला जन्म दिला, ती मुवमेंट जेव्हा त्याला दाखवलं तो असा छोटासा डुकरासारखा, <laughs> आम्ही म्हणतो त्याला पिगी, छोटासा पिगी सारखा, लाल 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 असतात ना का ते, तो कधीच नाही.
पण तो मुवमेंट कधीच, कारण का जेव्हा मलाही बाळ झालं तेव्हा माझंही असं होतं की हे माझं बाळ मुवमेंट हा.
हो ना, ती मुवमेंट नाही विसरू शकत आपण. सो मी ती मुवमेंट.
ओके. कलाकार म्हणून कोणती अडचण येते आणि त्याला असं फेस केलं की करू शकतो?
<laughs> big boss च्याच घरातलं घे उदाहरण, किती मोठं मोठं काही काही झालेलं, म्हणजे मला जेलमध्ये टाकलेलं.
हा.
सो तेव्हा मी तुटलेले पूर्ण, की मी म्हंटल संपलंय माझं करिअर.
करिअर
मी तेव्हा गिल्टमध्ये की तू जान्हवी का big boss मध्ये आलीस, तू का big boss साठी हो म्हंटलस आणि तू का हे सगळं केलंस.
काय सगळं
पण नंतर म्हणलं की नाही, तुला उभं राहायलाच पाहिजे, तू एक ऍक्टर आहेस आणि तुला स्वतःला सिद्ध करून दाखवायलाच लागेल. हे दुसऱ्या दिवशी मी खूप ठरवलं आणि ते पूर्ण केलं.
खूप ठरवलं. वा, क्या बात आहे.
<laughs>
अभिनेत्री नसतीस तर कोणत्या क्षेत्रात काम करत असतीस?
अरे बापरे. <laughs> ऍक्च्युली मी टीचर होते, अबॅकस टीचर.
<laughs> ओ हो.
हो हो हो. पण मी ते फार दिवस नाही का, एक 4-5 महिने मी तो जॉब केला असेल, पण तरीही मला वाटत नाही की मी ते कंटिन्यू केलं असतं.
ओके, हा.
अभिनेत्री नसते तर खरं तर मला नाही माहित मी काय असते, खरंच नाही माहित.
काय पण ईशानची खूप चांगली, जास्त अजून गोड आई असते, कारण का ईशानला पूर्ण वेळ देत आहे.
हो, ईशानला पूर्ण वेळ दिला असता. खरं खरं.
ओके, तुला फेम हवाय का पैसा?
<laughs> ओ गॉड, मला फेम हवाय, की फेम मिळाल्यावर पैसा ऑटोमॅटिक.
क्या बात है.
फेम हवे, फेम मिळाला की पैसा येईल.
एकदम बरोबर उत्तर आहे.
<laughs>
ओके, तुझ्या आतापर्यंतच्या प्रवासात तुला एका शब्दात किंवा एका लाईन मध्ये डिस्क्राईब करायचं
माझं आतापर्यंतच आयुष्य, प्रवास
त्याच्या प्रवासाला एका शब्दात किंवा एका लाईन मध्ये.
इम्पॉसिबल होतं जे पॉसिबल झालं असंच मी म्हणेन.
आणि शेवटचा प्रश्न, जी तुझा प्रवास आहे म्हणजे तिचा प्रवास, त्या तुझ्या प्रवासात जिने तुला साथ दिली, आज तिला तुला thank you म्हणायचं असेल तर ती व्यक्ती कोण असेल तुझ्यासाठी?
ती एक व्यक्ती नाही आहेत ग, त्या खूप व्यक्ती आहेत, खूप व्यक्ती आहेत. म्हणजे माझी सासू आहे, माझ्या जाऊबाई आहेत, माझी मम्मी आहे, जर स्त्री म्हणत असशील तर स्त्री, तर माझी सासूबाई आहे, जाऊबाई, माझी मम्मी आहे.
स्त्री म्हण, स्त्री.
ज्या स्त्रिया माझ्या आयुष्यात आहेत आणि त्यांच्याशिवाय हे सगळं इम्पॉसिबल होतं. सो सगळ्यात मोठं thanks मी माझ्या सासूबाईंना करेन की त्या आहेत म्हणून मी आहे, नाहीतर मी एक आई म्हणून पण फेल झाले असते. त्या आहेत, त्या ईशानला इतकं छान सांभाळतात की त्याला मम्माची कमतरता नाही जाणवत, कारण की त्याला टाइम टू टाइम खायला देणं, त्याची सगळी, त्याचा अभ्यास, ते स्वतः फार शिकलेलं नाही आहे, पण तो स्कूलमधून आल्या आल्या त्याचा होमवर्क काय आहे सगळं बघतात, त्याच्याकडून करवून घेतात, मग त्याला ट्युशनला पाठवतात.
ओके, बघता
जे माझं काम आहे ते त्या करतायत.
काम
सो त्या नसतील ना तर ते इम्पॉसिबल आहे. आणि मला माझं ईशान जगात सगळ्यात जास्त प्रेम मला त्याच्यावर आहे आणि त्याच्यावर दुर्लक्ष झालेलं मला ते सहन नाही होत. पण मी फ्री आहे आत्ता कारण की त्या आहेत.
हा,
बस, तो सगळ्यात स्पेशल thanks जर मला करायचं असेल तर मी सासूबाईंना
क्या बात आहे. आणि आपल्या ज्या या महिला ज्यांनी हा व्हिडिओ बघितलाय, व्हिडिओ बघणार आहेत, त्यांना तुला काय सांगायचं की आता आपण सगळं बरंच काही बघतो, सो खरं तर आता आपल्याला स्ट्रॉंग होण्याची जास्त गरज आहे.
करेन.
सो त्या महिलांना, त्या मुलींना तुला काय सांगायचं वाटतंय?
येस. मुलींना ना मी फार एक गोष्ट सजेस्ट करेन की हल्ली मला माझ्या कानावर फार गोष्टी अशा येतात की त्यांना फॅमिली नको आहे.
सो का नकोय? मी विदाऊट फॅमिली राहू शकत नाही. म्हणजे मी सासू, आता सासरे नाही आहेत म्हणून, आता मग जाऊबाई हे सगळे नसतील ना तर मी विचार करते की माझं आयुष्य काहीच नसेल.
नाहीयेत म्हणून.
Not necessary की आई सासू आहे घर सांभाळते म्हणून नाही, पण मला ना माणसं लागतात.
हा.
सो ही फॅमिली तुमची ना तुम्ही जवळ धरून ठेवली पाहिजे आणि विदाऊट फॅमिली तुम्ही काही नाही आहात. आम्ही सेपरेट राहतो आणि आम्ही मजा करतो वगैरे, हे फार 2 वर्षाचं असतं ग ते.
हा.
तुमची फॅमिलीच येते नंतर. सो मी आत्ताच्या जनरेशनच्या आत्ताच्या मुलींना मी हे नक्की सांगेन की सासू सासऱ्यांना सगळ्यांना धरून राहा, आयुष्य खूप सोपं आहे आणि अजून सुंदर होईल. बस.
क्या बात है, क्या बात है. आणि Jahnavi, thank you so much, तू आम्हाला वेळ दिलास.
चला.
नेहमी आम्हाला जान्हवी तिच्याच घरी बोलवते, तिच्याच घरी आम्ही इंटरव्ह्यू करतो आणि आपलंसं वाटतं.
<laughs> हो, thank you.
खरंच खूप thank you so much. आणि लवकर लवकर पुन्हा पुन्हा भेटू, नवीन नवीन प्रोजेक्ट सकट. आम्हाला खूप इंटरव्ह्यूज घ्यायला आवडतात, So लवकरच भेटू.
नक्की. Yes. <chuckles> Thank you, thank you.
Thank you so much.